buldhana जिल्ह्यातील अंचरवाडी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली आहे. खडकपूर्णा कालवा येथे पोहण्यासाठी गेलेल्या वसतिगृहातील एका विद्यार्थ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत विद्यार्थी स्वराज गणेश खरात, वय 11, हा मूळचा कोलोरा येथील रहिवासी होता. तो अंचरवाडी येथील श्री शिवाजी हायस्कूलमध्ये इयत्ता पाचवीत शिक्षण घेत होता व शाळेजवळील शासकीय वसतिगृहात वास्तव्यास होता. मिळालेल्या माहितीनुसार स्वराज हा आपल्या काही मित्रांसोबत दुपारी कालव्याकडे पोहण्यासाठी गेला होता. यावेळी इतर दोन विद्यार्थी सुरक्षितरित्या बाहेर आले. मात्र स्वराजला पोहता न येत असल्याने तो पाण्यात अडचणीत सापडला. स्थानिक नागरिकांनी मदत करण्याचा प्रयत्न केला, मात्र पाणी खोल असल्याने शोधकार्य कठीण झाले. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाकडून शोध मोहीम राबवण्यात आली. काही वेळानंतर स्वराजचा मृतदेह आढळून आला. दरम्यान मृत विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी वसतिगृह प्रशासनाकडून आवश्यक खबरदारी घेण्यात आली नसल्याचा आरोप करत चौकशी व योग्य कारवाईची मागणी केली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.